शक्तीपीठ महामार्ग हा नेमका कोणासाठी? देवस्थान जोडण्यासाठी की इलेक्ट्रिकल बॉन्ड देणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट देण्यासाठी आहे, असे सवाल करत सतेज उर्फ bunty patil यांनी दोन हजार चोवीसच्या जून मध्ये विधान परिषदेत शक्तीपीठ महामार्गाला विरोध केला होता. bunty patil इतकेच नाहीत तर हसन मुश्रीफ यांचाही या मार्गाला विरोध आहे. आता हा मार्ग म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा समृद्धी महामार्गानंतरचं स्वप्न होतं. त्यांनी समृद्धी महामार्गाची घोषणा केली तेव्हा शक्तीपीठ मार्गाचीही घोषणा केली होती. समृद्धी महामार्ग सुरू झाला, पण शक्तीपीठचं गोंगडं मात्र अजूनही भिजतच आहे. शिंदे सरकारच्या काळात हा मार्ग तात्पुरता रद्द करण्यात आला होता, पण आता मात्र पुन्हा एकदा शक्तीपीठ महामार्गानं डोकं वर काढलंय. आता नेमका काय आहे हा शक्तीपीठ महामार्ग, तो कुठून कुठपर्यंत जाणार आणि नेमका या महामार्गाला विरोध का होतोय? कोल्हापूरकर या महामार्गाच्या बाबतीत इतके आक्रमक का झालेत? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. दोन हजार तेवीस मध्ये समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शक्तीपीठ महामार्ग बांधण्याची घोषणा केली होती. हा आठशे दोन किलोमीटर लांबीचा ग्रीनफील्ड हायवे नागपूर ते गोव्याला थेट जोडला जाणार होता. शक्तीपीठ महामार्ग हा पत्रादेवी बांदा, तालुका सावंतवाडी, जिल्हा रत्नागिरी ते दिग्रज, जिल्हा वर्धा असा हा शक्तीपीठ महामार्ग होणार होता. राज्यातील तीन शक्तीपीठांना हा महामार्ग जोडणार असल्यानं या महामार्गाला शक्तीपीठ महामार्ग असं नाव देण्यात आलं होतं. सहा पदरी असणारा शक्तीपीठ महामार्ग राज्यातील वर्धा, नांदेड, परभणी, धाराशिव, यवतमाळ, हिंगोली, बीड, लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या अकरा जिल्ह्यांतून शक्तीपीठ महामार्ग जाणार होता. शक्तीपीठ महामार्गामध्ये राज्यातील सत्तावीस हजार हेक्टर जमीन टेक ओव्हर करण्याची योजना होती, पण प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा याला विरोध झाला. आता नेमका या मार्गावरून वाद का उफाळून आलाय, काय आहे त्याची कारणं आणि जर शक्तीपीठ महामार्ग कोल्हापुरातून गेला तर कोल्हापुराला होणारे फायदे आणि तोटे काय, सविस्तर जाणून घेऊया. शक्तीपीठ महामार्ग हा महाराष्ट्रातील महत्वाकांक्षी प्रकल्प असून तो राज्यातील विविध शक्तीपीठांना जोडणारा एक द्रुतगती मार्ग आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील महालक्ष्मी मंदिर हा या महामार्गाचा एक मुख्य भाग असल्यानं कोल्हापूरकरांसाठी हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. महाराष्ट्रातील शक्तीपीठ महालक्ष्मी कोल्हापूर, तुळजाभवानी, रेणुका माता, सप्तशृंगी इत्यादी यांना जोडून धार्मिक पर्यटकाला चालना देणं, भाविकांना व पर्यटकांना वेगवान व सुलभ वाहतूक व्यवस्था पुरवणं, पर्यटन आणि संबंधित उद्योगांना चालना मिळवून देण्यासाठी स्थानिक अर्थव्यवस्था वाढवणं हे या शक्तीपीठ महामार्गाचं उद्देश आहे. मात्र या प्रकल्पाशी संबंधित काही मुद्द्यांमुळे स्थानिक पातळीवर ताणतणाव निर्माण झालेत.
महामार्गासाठी मोठ्या प्रमाणावर जमिनीचं अधिग्रहण होणार असल्यानं शेतकरी आणि स्थानिक लोक नाराज आहेत. काही भागात जमिनीचा मोबदला कमी असल्याची तक्रार आहे. जमिनींचं पुनर्वसन व नुकसान भरपाई प्रक्रियेत ट्रान्सपरन्सीचा अभाव असल्याचा आरोप सरकारवर केला जातोय. महामार्गाचे रूट जंगल, शेत जमिनी आणि नद्यांच्या जवळून जात असल्यानं पर्यावरणीय हानी होण्याची भीती व्यक्त केली जाते. स्थानिक नद्यांच्या प्रवाहावर आणि भूगर्भीय जलसाठ्यांवर या प्रकल्पाचा विपरीत परिणाम होऊ शकतो. याच महामार्गासाठी अनेक शेतमजुरांना त्यांच्या जमिनीचा म्हणजेच रोजगाराचा बळी द्यावा लागणार आहे आणि यामुळेच हा महामार्ग चांगलाच वादात सापडल्याचं दिसून येतंय. Kolhapur हे एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा असलेलं शहर आहे. महामार्गामुळे या वारशावर नकारात्मक परिणाम होण्याची भीती स्थानिकांनी व्यक्त केली आहे. महालक्ष्मी मंदिराच्या जवळून महामार्ग गेल्यास धार्मिक महत्वाला धक्का पोहोचेल असा काही लोकांचा दावा असल्याचं समजतंय. यामुळेच अनेक ग्रामपंचायतींनी या प्रकल्पाला विरोध दर्शवलाय. प्रकल्पाच्या रचनेत स्थानिकांच्या सल्ल्याचा अभाव आहे असा आरोप सरकारवर केला जातोय. विरोधी पक्षांनी हा प्रकल्प लोकविरोधी असल्याचं ठरवलं असून सत्ताधारी सरकारनं स्थानिक जनतेच्या भावनांचा विचार न करता प्रकल्प पुढे ढकललाय असा आरोप विरोधक करताना दिसतायत. मध्यंतरी विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर कोणताही बडेजाव न आणता शक्तीपीठ रद्द करण्याची घोषणा सरकारतर्फे राज्याचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी केली होती. पण आता सरकार सत्तेत येताच शक्तीपीठ महामार्गाच्या कामाला गती आली आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या जनतेत महायुती सरकारनं शेतकऱ्यांसह हसन मुश्रीफ यांचा विश्वासघात केल्याची भावना तयार झाली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पवनार ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रादेवीपर्यंत हा शक्तीपीठ महामार्ग जाणार असून तो बारा जिल्ह्यातून जाणार आहे. हा महामार्ग आठशे पंचवीस किलोमीटरचा असून तीनशे चाळीस गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी हँडओव्हर करण्यात येणार आहेत. या महामार्गासाठी एकूण शेतकऱ्यांची नऊ हजार तीनशे पंच्याऐंशी तर वन विभागाची पंचवीस हेक्टर जमीन भूसंपादन केली जाणार आहे. यात कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापुरातील साठ गावांचा समावेश असून तब्बल पाच हजार दोनशे एकर जमीन जाणार आहे. एकूण तीनशे कोटी इतका निधी केला जाणार आहे. कोल्हापुरात विधानसभेत महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला होता. त्यामुळे आता कोल्हापुरात अगदी विरोधाला सुद्धा महाविकास आघाडीचा आमदारच उरलेला नाही. कोल्हापुरातील सगळीच सत्ता महायुतीच्या ताब्यात असल्यानं आता महायुती शक्तीपीठ महामार्ग कोल्हापुरातूनच काढेल असं स्पष्ट होतंय. याआधी काँग्रेस नेते satej patil यांच्या नेतृत्वात जिल्ह्यात सहा आमदार होते. या लोकप्रतिनिधींसह माजी खासदार राजू शेट्टी आणि त्यांची स्वाभिमानी शेतकरी संघटना शक्तीपीठ महामार्ग विरोधी शेतकरी संघर्ष समिती या महामार्गाविरोधात रस्त्यावर उतरली होती. पण आता जिल्ह्यातला विरोधकच संपल्यानं कोण सरकारला अडवणार अशी स्थिती निर्माण झाली आहे. तरीही कोल्हापुरातून शक्तीपीठ महामार्ग जाण्याला हसन मुश्रीफ यांनी विरोध केलाय.
नेमकं काय म्हणाले हसन मुश्रीफ? तर कोल्हापूर जिल्ह्यातून कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तीपीठ महामार्ग जाणार नाही. सांगलीपर्यंत कुणाचाही विरोध नाही, त्यामुळे तिथे विरोध करायचा आमचा संबंध नाही. शक्तीपीठ महामार्गाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी माझी चर्चा झाली. सांगलीच्या पुढे संकेश्वर मार्गे गोव्याला शक्तीपीठ महामार्ग होऊ शकतो असं सुचवलंय. शक्तीपीठ महामार्ग सांगली ते कोल्हापूर रस्ता आहे, त्याला जोडला जाणार आहे. हायवेला जोडल्यानंतर पुढे संकेश्वर मार्गे गोव्याकडे जाता येईल असं ते म्हणाले. कोल्हापूरमधील काही राजकीय नेते प्रकल्पाला पाठिंबा देत असले तरी त्यांनी नुकसान भरपाई आणि पुनर्वसनाच्या मुद्द्यावर सरकारला अधिक जबाबदार राहण्याचं आवाहन केलंय. आता या प्रकल्पाबाबत विरोधकांच्या काय मागण्या आहेत? तर जमिनीचे उचित आणि बाजार मूल्यावर आधारित मोबदला मिळावा, रूटची फेर तपासणी करावी, विशेषतः पर्यावरणीय दृष्ट्या संवेदनशील भागात बदल करावेत, स्थानिकांच्या मतांचा विचार करून अंतिम निर्णय घेतला जावा, स्थानिक संस्कृती व वारशाला हानी पोहोचणार नाही याची हमी द्यावी. या प्रकारच्या मागण्या विरोधकांनी आणि कोल्हापूरकरांनीही केल्यात. आता जेव्हा शिंदे सरकार येणार होतं तेव्हा हा प्रकल्प तात्पुरता रद्द करण्यात आला होता. तशी घोषणा हसन मुश्रीफ यांनी केली होती. आता हा प्रकल्प तेव्हा नेमका का रद्द करण्यात आला होता? तर शिंदे सरकारच्या नेत्यांसमोर स्थानिक राजकारणाचं मोठं आव्हान होतं. स्थानिक राजकीय नेत्यांनी व विरोधी पक्षांनी या प्रकल्पाच्या रद्दीकरणावर दबाव आणला होता. स्थानिक जनतेला सरकारची सहमती असणं आवश्यक होतं. कोल्हापूर, सांगली आणि अन्य जिल्ह्यातील स्थानिक नेत्यांनी प्रकल्पाच्या रद्दीकरणासाठी स्पष्टपणे आंदोलन केलं आणि सरकारवर दबाव आणला. प्रकल्पाच्या अंमलबजावणीमध्ये पारदर्शकतेचा अभाव असल्याचा आरोप करण्यात आला होता. स्थानिकांना प्रकल्पासंदर्भात योग्य माहिती मिळत नव्हती, तसंच त्यांना कोणत्याही प्रकारची योग्य चर्चा व विचारणा प्रक्रिया दिसत नव्हती. कोल्हापूर आणि इतर स्थानिक धार्मिक स्थळांच्या सभोवताली असलेल्या रस्त्यांचं आणि महामार्गांच्या रचनामध्ये काही बदल केले गेले होते. विशेषतः महालक्ष्मी मंदिर आणि इतर शक्तिपीठांच्या आसपासच्या क्षेत्राचा धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व जपणं अत्यंत आवश्यक होतं. त्यामुळे स्थानिकांनी आणि धार्मिक नेत्यांनी यावर जोरदार विरोध केला. विधानसभा निवडणूक ही तोंडावर आली होती आणि म्हणूनच शिंदे सरकारनं या मुद्द्यांवर गंभीर विचार केला आणि स्थानिक विरोध तसंच पर्यावरणीय आणि सामाजिक दृष्टीनं महत्त्वाच्या मुद्द्यांचा विचार करून प्रकल्प रद्द करण्याचा निर्णय घेतला. विधानसभा निवडणुका झाल्यानंतर महायुतीला महाराष्ट्रात स्पष्टपणे बहुमत मिळालं आणि फडणवीस यांचं सरकार अस्तित्वात आलं. आता अर्थात शक्तीपीठ महामार्ग हे फडणवीसांचं स्वप्न असल्यानं त्यांनी हा प्रकल्प रद्द करण्याचा निर्णय मागे घेतला आणि आता पुन्हा शक्तीपीठ महामार्ग हा कोल्हापुरातूनच जाणार असा निर्णय त्यांनी दिलाय. हा प्रकल्प कोल्हापुरातूनच जाणार असल्यानं भविष्यात स्थानिक शेतकरी संघटनांचं, पर्यावरणीय संघटनांचं आणि धार्मिक संघटनांचं आंदोलन उभं राहण्याची शक्यता वर्तवली जाते. यामुळे रस्त्यावर निदर्शनं, बंद किंवा उपोषण आंदोलन होऊ शकतात. आता हा प्रकल्प जर कोल्हापुरात आला तर यातून कोल्हापुराला काय फायदा होणार हेही थोडक्यात पाहूया.
Kolhapur हे महाराष्ट्रातील एक महत्वाचं धार्मिक केंद्र आहे. इथे महालक्ष्मी देवीचं मंदिर आहे, जे लाखो भक्तांना आकर्षित करतं. शक्तीपीठ महामार्गामुळे या मंदिराशी जोडलेली कनेक्टिव्हिटी सुधारली जाईल, जे भक्तांसाठी आरामदायक ठरेल. Kolhapur हा पश्चिम महाराष्ट्राचा महत्वाचा हब आहे. तो दक्षिण महाराष्ट्र आणि गोव्यासोबत जोडलेला आहे. त्यामुळे शक्तीपीठ महामार्ग त्याच मार्गावर सुरू होणं आणि त्याच क्षेत्रातून जाणं अधिक फायदेशीर आहे. Kolhapur मधून सुरू होणारा महामार्ग दक्षिण महाराष्ट्रातील विविध प्रमुख शहरांशी जोडला जाणार आहे. त्यामुळे एकंदर कनेक्टिव्हिटी सुधारेल. Kolhapur हा रस्ता जोडणारा महत्वाचा धुरा आहे, कारण तो पश्चिम महाराष्ट्राच्या आणि कोकण क्षेत्राच्या मध्यभागी आहे. त्यामुळे Kolhapur पासून सुरू होणारा महामार्ग अधिक प्रभावी ठरेल, असे फायदे सरकारकडून सांगितले जात आहेत. यामुळेच आता हसन मुश्रीफ वर्सेस देवेंद्र फडणवीस यांच्यात नक्की कोण जिंकणार? शक्तीपीठ महामार्ग हा नेमका Kolhapuraतूनच जाणार की हसन मुश्रीफ यांनी सांगितल्याप्रमाणे हा मार्ग बदलणार? या शक्तीपीठ महामार्गाच्या एकूणच प्रकल्पाबाबत तुम्हाला काय वाटतं? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.